मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये कळाशी हे एक गाव आहे. या गावामध्ये बायकोच्या चारित्र्यावरती संशय घेऊन तिच्याच नवऱ्याने तिचा गळा दाबून खून केला. आणि बघा, खून करून याने स्वतःच पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली की माझी बायको बेपत्ता झाली, बायको हरवली. रोज पोलीस स्टेशनला म्हणजे आठवड्यातनं दोन तीन वेळा दोन तीन वेळा पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांचं डोकं पेट पिकवलं. परंतु पोलीस देखील भयानक हुशार असतात. बघा, जुन्या लोकांची म्हण आहे की पोलिसाच्या पुढनं कधी जायचं नाही, कधी पोलीस हटकल सांगता येत नाही, गाढवाच्या मागणं कधी जायचं नाही, गाढव कधी लाट लात मारल फटाक करणं सांगता येत नाही. त्याच्यामुळे या गाड्यानं खून केला आणि हा रोज पोलीस स्टेशनला म्हणजे एक दिसाड गेल्यासारखा जायचा. आणि जे तपास अधिकारी होते पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय लेंबडे यांनाच या गोष्टीचा संशय आला आणि सगळं बिंग फुटलं. तर चला त्याच गोष्टीची आज चर्चा म्हणजे त्याच विषयाची चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये कळाशी हे गाव आहे आणि कळाशी या गावामध्ये <clears throat> हा जो ज्याने या महिलेला मारलं म्हणजे तो ज्योतिराम आबा करे आणि त्याची पत्नी प्रियंका ज्योतिराम करे वय सव्वीस आणि या गड्याचं वय चौतीस. बघा, याच गोष्टी म्हणजे कशा असतात बघा. तर हा जो ज्योतिराम करे आहे या महिलेचा पती, हा रोज या महिलेवरती संशय घ्यायचा, तिच्या चारित्र्यावरती संशय घ्यायचा. आता ते काय असेल नसेल तो काय तपासांती भाग असतो, तपासाचा भाग असतो, परंतु संशय घ्यायचा आणि या संशयातूनच त्यांनी या महिलेचा वादातून गळा दाबून खून केला आणि खून करून हा स्वतःच पोलीस स्टेशनला गेला आणि बायको माझी हरवली, मला शोधून द्या अशा नावाची कंप्लेंट केली. बघा, त्या महिलेचा खून केला याने सत्तावीस एक दोन हजार पंचवीस आणि हे मयत गाडीत घालून अठ्ठावीस तारखेला नेलं आणि नाशिकच्या डोंगरात टाकून दिलं. हे सगळं ह्या एकट्याला माहिती. आणि ह्याचा एक जोडीदार म्हणजे साथीदार, बघा ह्याचा जो साथीदार आहे हा साथीदार ड्रायव्हर आहे, म्हणजे हा मित्र शिवाजी गोलांडे म्हणून मित्र याचा ड्रायव्हर आहे आणि याला ड्रायव्हर म्हणून नेलं, ह्याला काहीतरी कामानिमित्तानं जायचंय असं सांगून त्याला नेलं आणि त्याला देखील या केसमध्ये गुंतवलं. आता हे झालं प्रकरण. परंतु बायको मारून तिकडं टाकून आल्यानंतर हा गडी पुन्हा पोलीस स्टेशनला गेला, बायको हरवल्याची कंप्लेंट दिली आणि दोन तीन दोन तीन दिवसाला पोलीस स्टेशनला जाऊन विचारणा करत होता की बाबा काय झालं, माझी बायको सापडली का सापडली का, असं करून तो पोलिसांना टॉर्चर करू लागला. त्यानंतर मात्र हुशार पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय लेंबडे यांना या गोष्टीचा संशय आला की ह्याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं दिसतंय. बायको हरवली तर ह्याच्या बायकोचा फोन लागना, जर कुणी कोणासोबत ही पळून गेली असेल तर गावातलं बी कोणी नाही, अख्ख्या गावात चौकशी केली तर गावातलं कोण दुसरं पळून गेलेलं नाही, मग नेमकं काय झालं असेल? नेमकं पोलिसांनी याच्यावरती संशय घेतला आणि त्याला ताब्यात घेतला आणि ताब्यात घेऊन पोलीस कस्टडीत घेतल्यानंतर विचारणा केली असता पोपटासारखा बडा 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 बोलला. आणि बघा पुढचं जे आहे, ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांचं म्हणणं ऐकलं, ते म्हणणं आपण सगळेजण पोलीस घटनेचा उलगडा कसा झाला ते स्वतःच सांगतात, हे सगळं तुम्ही ऐका.
प्रियंका ज्योतिराम करे ह्या हरवलेल्या आहेत. अठ्ठावीस जानेवारी आणि एकोणतीस जानेवारीच्या दरम्यान घरातून निघून गेलेल्या आहेत अशा स्वरूपात त्यांनी आमच्याकडे खबर दिली होती. ती खबर घेतल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला नऊ मिसिंग नंबर नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये नोंद केली आणि मिसिंग सदराखाली नोंद घेऊन सदर मिसिंगचा तपास करण्याचं संबंधित बीटचे incharge P S I Lendve साहेब आणि त्यांचे सहकारी पोलीस हेड कॉन्स्टेबल काळे यांच्याकडे देण्यात आला होता. त्यानंतर लेंडवे साहेबांनी आम्ही त्या घटनास्थळी भेट दिली. त्या ठिकाणी पाहिल्यानंतर आजूबाजूचे साक्षीदार तपासले, त्यांचे नातेवाईक तपासले आणि मिसिंगचा तपास चालू होता, परंतु आमच्याकडे असं काही भक्कम पुरावा मिळून येत नव्हता. ॲक्च्युली मिसिंगच्या तपासामध्ये या महिलेचं खून झालेला असावा असा एकंदरीत तपासाच्या दरम्यान आम्हाला संशय आला. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही तपास केला. त्याचा तपास करत असताना आम्हाला कोणीही छातीठोकपणे मो अशी पुरावा पुढे येत नव्हता.
त्याच्यानंतर ज्योतिराम करेकडेच आमचा शंका वाढली की पतीनेच त्याचं मर्डर केलं असावं. परंतु जोपर्यंत ती बॉडी मिळत नाही तोपर्यंत आम्ही फायनल कन्क्लुजनला जाऊ शकत नव्हतो. मग ज्यावेळेस ज्योतिराम करे म्हणजे जे खबर देणार आहे, जो मैताचा पती आहे तोच, म्हणजे त्यांनी आमची दिशाभूल केली होती पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टिकोनात दृष्टिकोनातून की त्यांनी मर्डर केलं असताना सुद्धा आम्हाला चुकीचं सांगितलं होतं. खबरेमध्ये कधी निघून गेली ते पण चुकीचं सांगितलं होतं. त्याच्यानंतर तो सांगत दिशा पण आमची दिशाभूल करत होता. पण त्याला ज्यावेळेस आमची शंका जाणवली, गुप्त माहिती मिळाली, त्याच्यानंतर आमचे पथक पोलीस उपनिरीक्षक लेंडवे साहेब, पोलीस हेड कॉन्स्टेबल केमधरणे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल गोलांडे असे एक आम्ही सविस्तर सूचना केल्यानंतर यांनी आम्हाला सुरुवातीला बरंचसं उडवाउडवीचे उत्तर दिले, बरेचसे स्पॉट वेगळे सांगितले. पण आम्ही आमच्या कौशल्यपूर्वक आणि मिळालेल्या भौतिकजन्य पुराव्याच्या आधारे तपास केला असता सदरची बॉडी ही इथून जवळपास अडीचशे ते तीनशे किलोमीटर अंतरावर नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव या ठिकाणी असल्याबाबत आम्हाला काही माहिती मिळत गेली.
तर घटनेचा पोलिसांनी कशा पद्धतीने घटनाक्रम सांगितला आणि अशी प्रकरणं गंभीर आहेत. म्हणजे एखाद्या महिलेचं कोणासोबत प्रेमसंबंध असेल, त्याला लपडं म्हणू किंवा काय म्हणू, याची सत्यता आपण जोपर्यंत जाणून घेत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीपर्यंत पोचलं नाही पाहिजे. आणि या गोष्टीचा पोलिसांनी रहस्यमय असा उलगडा केलाय. साधारण तीन महिन्यांनी हे प्रकरण बघा उलगडलंय. तीन महिने या गोष्टीला गेलं होतं. तीन महिन्यांनी सदर प्रकरणावरती पडदा पडला, उलगडलं, आरोपींना जेरबंद करण्यात आलं, पोलिसांना यश मिळालं. म्हणजे अशा घटना झाकून चोरून राहत नाहीत. किती जरी आपण झाकण्याचा प्रयत्न केला, म्हणजे बघा कोंबडं किती जरी झाकून ठेवलं तरी ते अरवायचं राहत नाही. तशा पद्धतीने एखादा गुन्हा तुम्ही केला, तो किती जरी झाकण्याचा प्रयत्न केला तरी तो गुन्हा झाकत नाही. हेच अशा गोष्टीतून सत्य बाहेर येतं. म्हणजे अशा गोष्टीतून त्याचा बोध घेतला पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.